तुम्हाला पण वाटतं का trading?
Good morning मित्रांनो, नमस्कार. मी केदारनाथ बिर्जे, IITians अकॅडमीच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मला फक्त 2 मिनिटांसाठी सांगा, आवाज व्यवस्थित येतोय का? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? फक्त कन्फर्मेशन द्या, म्हणजे तुमचा जास्त वेळ न घेता आपण लेक्चरला सुरुवात करू. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? कमेंटमध्ये सांगून द्या. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? कमेंटमध्ये सांगा प्लीज. आवाज येतोय का माझा तुमच्यापर्यंत?
आवाज येतोय का? Yes, thank you Suraj confirmation दिल्याबद्दल. बघा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे दसरा उद्या आहे, पण दसऱ्याच्या आधीच एक चांगली न्यूज आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. ठीक आहे, की भूमी अभिलेखची भरती जाहीर झालेली आहे आणि सगळ्या विभागाच्या जाहिराती आलेल्या आहेत. आपल्याला आधीपासूनच माहिती होतं की साधारणपणे सगळ्या विभागांच्या जाहिराती येणं अपेक्षित आहेत. काही लोक म्हणत होते त्यातल्या जागा काही कमी होतील, मग येतील, मग रिडक्शन होईल, मग येईल, पण टोटल 905 जागांची जाहिरात आपल्या समोर आलेली आहे. जर बघितलं तर विभागनुसार आपण पहिल्यांदा पदसंख्या बघू. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपण खूप शॉर्टमध्ये आणि खूप महत्वाचे पॉइंट्स फक्त बघणार आहोत, जेणेकरून तुमचा वेळ कमीत कमी कसा घेता येईल याचा विचार आहे. बघा, पुणे विभागासाठी टोटल 83 पद आहेत. आपण पूर्ण कास्ट वाईज समांतर आरक्षणानुसार आणि सामाजिक आरक्षणानुसार बघणार आहोत. ठीक आहे, पुणे 83 पद आहेत. कोकण विभागामध्ये 259 पद आहेत. ऍक्च्युली कोकण विभागाच्या समोर मुंबई लिहिलं असं बरेच जण म्हणतात, मुंबई विभाग असं नाहीये, तो कोकण विभाग आहे. नाशिक विभागासाठी 124 पदांची जाहिरात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगरसाठी जी आलेली आहे ती 210 पदांची जाहिरात आलेली आहे. अमरावतीसाठी 117 पदांची जाहिरात आलेली आहे. नागपूर विभागासाठी 110 पदांची जाहिरात आलेली आहे. टोटल 905 जागांची ही जाहिरात आलेली आहे आणि खूप मोठे पद प्रमाणात आलेली ही जाहिरात आलेली आहे. ठीक आहे, आपल्या समोर एक खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे. ठीक आहे, बघा यामध्ये जर बघितलं तर ही जर बघितली तर संभाजीनगरसाठीची जाहिरात आहे, ज्यामध्ये एकूण 210 जागांसाठीची जाहिरात आहे. अराखीवसाठी म्हणजे ओपनसाठी आपल्याला 40 जागा बघायला मिळतात. यामध्ये जर बघितलं तर अनुसूचित जाती म्हणजे SC कास्टसाठी साधारणपणे 27, ST कास्टसाठी 17. ठीक आहे, कास्ट वाईज आपल्याला इथं बघायला मिळेल DTA साठी 8, NTB साठी 2, NTC साठी 5, NTD साठी 1. ठीक आहे, विशेष मागास प्रवर्ग म्हणजे SBC साठी 4, त्यानंतर इतर मागास प्रवर्ग म्हणजे OBC साठी 54, SEBC साठी 35 आणि EWS साठी 21 अशी टोटल 210 पदांसाठीची जाहिरात आलेली आहे. ठीक आहे, ही आहे छत्रपती संभाजीनगरची. पुढची आपण बघू कोकण प्रदेश मुंबई, जसं इथे लिहिलंय, ही ऍक्च्युली कोकण विभागाची जाहिरात आहे. जाहिरात आपण पहिल्यांदा बघून घेतोय. याच्यामध्ये टोटल 259 जागांची जाहिरात आहे, ज्यामध्ये 71 जागा आहेत ओपन साठी आणि कास्ट वाईज आपल्याला दिसतील बघा, SC साठी 26, ST साठी 13, 7 जागा आहे DTA साठी, NTB साठी 6, NTC साठी 6, NTD साठी 5, त्यानंतर SBC साठी 4, OBC साठी 49, 26 जागा आहेत SEBC साठी आणि 38 जागा आहेत EWS साठी. बघा, खूप मोठ्या प्रमाणात चांगली अपॉर्च्युनिटी आपल्या समोर आलेली आहे. ठीक आहे, यामध्ये अजून एक महत्वाचा विषय, आता जर पुणे विभाग बघितला तर पुणे विभागामध्ये त्या मानाने कम्पॅरेटिव्हली कमी जागा आहेत, 83 जागा आहेत, ओपन साठी 27 जागा आहेत. ठीक आहे, ओपनसाठी 27 जागा आहेत. SC साठी 5, ST साठी 2, त्यानंतर DTA साठी 3 आहेत, NTB साठी 1, त्यानंतर NTD साठी 3 आहे, विशेष मागास प्रवर्गासाठी 25 जागा आहेत, 8 जागा आहेत इतर मागास प्रवर्ग, या पद्धतीने. ठीक आहे. पुढचं जर बघितलं तर नाशिक विभागामध्ये जर बघितलं तर नाशिक विभागामध्ये टोटल 124 जागांची जाहिरात आली आहे, ज्यापैकी ओपन आहेत 47 जागा. ठीक आहे, खूप चांगली अपॉर्च्युनिटी आपल्या समोर आलेली आहे. कोणताही विभाग बघितला तर वेतन स्तर जो दिलेला आहे हा S6 म्हणजे 19,900 ते 63,200 रुपये साधारणपणे वेतन स्तर दिलेला आहे. म्हणजेच आपल्याला अप्रॉक्सिमेट जर बघितलं तर प्रत्येक विभागानुसार साधारणपणे 35 ते 40 हजार रुपये इन हँड सॅलरी मिळणार आहे. सॅलरीचा मुद्दा एवढ्यासाठी कारण ते एक मोटिवेशन असतं. ठीक आहे. तसंच आता अमरावती विभागासाठी टोटल 117 जागांची जाहिरात आलेली आहे, ज्यापैकी खुल्या प्रवर्गासाठी म्हणजे अराखीवसाठी 55 जागा आहेत. ठीक आहे. डिटेल जाहिराती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पण मिळतील. ठीक आहे, टेलिग्राम चॅनलवरती आपण शेअर करणार आहोत. ही जी जाहिरात आहे ती नागपूर विभागासाठी आहे, ज्याच्यामध्ये टोटल 110 जागा आहेत आणि 44 जागा आहेत ओपन प्रवर्गासाठी. ठीक आहे. बघा यामध्ये जर वेतन श्रेणी जसं मी तुम्हाला सांगितलं, स्तर जो आहे तो S6 आहे आणि 19,900 ते 63,200 साधारणपणे या रेंजमध्ये आपली सॅलरी असणार आहे. ठीक आहे. बघा सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे शैक्षणिक अर्हता. आता या खूप महत्वाच्या गोष्टी आहेत. ही गोष्ट काय सांगते बघा, इथं लिहिलेलं आहे मान्यता प्राप्त अभियांत्रिकी महाविद्यालयातील किंवा मान्यता प्राप्त संस्थेतील अभियांत्रिकी पदविका. म्हणजे इथं काय मेन्शन केलेलं आहे, एक तर डिप्लोमा मेन्शन केलेलं आहे किंवा 10वी नंतर मान्यता प्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे 2 वर्षाचे सर्वेक्षक व्यावसायिकाचे प्रमाणपत्र. म्हणजे या ठिकाणी बघा, एकतर तुम्हाला डिप्लोमा मेन्शन केलेला आहे आणि दुसरं म्हणजे ITI surveyor म्हणून, RTI surveyor म्हणजे सर्वेक्षक विभागाचा इथं 2 वर्षाचा मेन्शन केलेला आहे. पण 2021च्या याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्याला इथं डिप्लोमा किंवा त्यापेक्षा जास्त म्हणजे डिग्री सुद्धा अलाउड आहे आणि ITI surveyor चालतो, कॉन्ट्रॅक्टर सुपरवायझर चालणार नाही. ठीक आहे. अजून एक महत्वाची गोष्ट याच्यामध्ये आहे, मराठीसाठी टायपिंग 30 शब्द प्रति मिनिट आहे आणि इंग्रजीसाठी टायपिंग 40 शब्द प्रति मिनिट आहे. पण माझं आता समजा टायपिंग झालेलं नसेल तर मला परीक्षा देता येणार नाही का? नक्कीच देता येईल, परीक्षा पण देता येईल, फॉर्म भरता येईल, परीक्षा देता येईल, रिझल्ट देता आल्यानंतर तुम्हाला जॉईनिंगही करता येईल. पण इथं काय सांगितलंय बघा, ही जी 2 नंबरची अट आहे उपरोक्त क्रमांक 2 मध्ये नमूद केलेले टंक लेखक विषय ही जर पूर्ण नसेल तर नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत प्राप्त करणे आवश्यक राहील. म्हणजे तुमचं जॉईनिंग झाल्यानंतर 2 वर्षाच्या आत तुम्ही जरी टायपिंगचं सर्टिफिकेट घेतलं तरी सुद्धा चालणार आहे. त्यामुळे तुम्ही फॉर्म सगळेच भरू शकता, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे.
बघा, याचा जो सिलेबस आहे, सिलेबस काय आहे बघा, खूप सिंपल, साधा आणि सरळ सिलेबस आहे. ठीक आहे, सिलेबस मध्ये बघा मराठी भाषा, मराठीचे 25 प्रश्न आहेत 50 मार्कांसाठी आणि लँग्वेज मराठी आहे. ठीक आहे, टोटल 2 तासाचा पेपर आहे, त्यामध्ये आपल्याला 100 प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत, ज्यापैकी मराठीचे 25 आहेत, इंग्लिश 25 आहेत, GS GK चे 25 आहेत आणि बुद्धिमत्ता चाचणीचे 25. ठीक आहे, अशा पद्धतीने टोटल 100 प्रश्न आहेत, 200 मार्कांसाठी 120 मिनिटांचा वेळ आहे. ठीक आहे, खूप सोपा आणि साधा आणि सरळ सिलेबस आहे. सिलेबस जर बघितला तर हा माध्यमिक शिक्षणाच्या बरोबर आहे. ठीक आहे, दुसरी गोष्ट कमेंट्स बघू आपण, कमेंट्सची इन्फॉर्मेशन देऊ 2 मिनिटांमध्ये. बघा, साधारणपणे 100 प्रश्न 200 मार्कांसाठी अशा पद्धतीची हा सिलेबस आहे. ठीक आहे, खूप सिंपल आहे, पण एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा सिलेबस सिंपल वाटतो ना त्यावेळेला कॉम्पिटिशन खूप जास्त वाढतं. ज्या वेळेला कंटेंट खूप कमी असणार आहे आपल्याकडे आणि त्यावेळेला खूप जास्त अभ्यास करायची गरज असते, त्यावेळेला कॉम्पिटिशन त्याच पद्धतीने इन्क्रीज होत असतं, लक्षात घ्या. त्यामुळे परीक्षा हलक्यात नका घेऊ. ठीक आहे, परीक्षा अवघड नाहीये पण हलक्यात नका घेऊ, कारण मग कट ऑफ हायर लागण्याचे चान्सेस असतात. त्यामुळं आपण या गोष्टींचा प्रॉपर उपयोग करणं गरजेचं आहे. ठीक आहे, बघा खूप छोटी आणि खूप सिंपल माहिती होती आतापर्यंत जर बघितलं तर. सोहन काय म्हणतात, सर आपण फॉर्म भूमी अभिलेखचा फक्त एकाच ठिकाणी भरू शकतो का सर्व ठिकाणी? डिग्री अलाव आहेत का? डिग्री 100% अलाउड आहे. ही परीक्षा TCS घेणार आहे का? नाही, ही परीक्षा IBPS घेणार आहे, TCS घेणार नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे फॉर्म आपण कोणत्या प्रवर्गातून भरायचा आहे ते तुम्हाला आधी ठरवावं लागेल. हा फॉर्म भरत असताना तुम्हाला एकच फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, दुसरी गोष्ट अशी आहे की दोन विभागात अप्लाय करू शकतो का? दोन फॉर्म फक्त एकाच ठिकाणी भरू शकतो असं आतापर्यंत तरी मला माहिती आहे, पण अपडेटेड जर काही असेल तर मी टेलिग्रामवरती पण टाकेल आणि पुढचं एखादं सेशन आपण याच्यावरती घेऊ. ठीक आहे, कारण आता जस्ट जाहिरात आलेली आहे. ठीक आहे, बघा दुसरी महत्वाची गोष्ट काय याच्यामध्ये, अजून काय राहिलं, हा परीक्षा IBPS घेणार आहे, त्यामुळे आपल्याकडं जुने कोणते क्वेश्चन पेपर इथं अवेलेबल नाहीये. ठीक आहे, जुने क्वेश्चन पेपर आपल्याकडं अवेलेबल नाहीये. ठीक आहे, बघा आता आपली जी एक बॅच आहे, बघा ह्या बॅच मध्ये जर आता बघितलं, ही जी बॅच आहे ही बॅच डायरेक्ट रिक्रुटमेंटच्या सगळ्या एक्झामसाठी आहे. Not only भूमी अभिलेख, सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या एक्झामसाठीची ही जाहिरात, ही बॅच आहे, जी 100% रिझल्ट देणारी बॅच आहे, महाराष्ट्रातले सगळ्यात जास्त रिझल्ट देणारी बॅच आहे. ठीक आहे, यामध्ये सगळ्या एक्झाम जाता आता मला वाटतं PMC ची पण आपली जाहिरात आलेली आहे, आपल्याला माहिती आहे. ठीक आहे, एक सेकंद हा हा बोला सर, मी फोन करतो ना 5 मिनिटात लेक्चरमध्ये.
बघ, ही जी बॅच आहे ही महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त रिझल्ट देणारी बॅच आहे, सगळ्या एक्झामसाठी उपयोगी असणारी बॅच आहे. याच्यामध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल दोन्हीही तुमचं कव्हर होणार आहे. या बॅचची जी ऍक्च्युअल फीज आहे ती आहे 17,000 प्लस GST, पण पुढच्या 4 दिवसांसाठी याच्यावरती डायरेक्ट 50% ऑफ आपण देतोय. त्यामुळे ही एक खूप मोठी संधी आहे. 50% ऑफ तुम्हाला मिळत असल्यामुळे 100% तुम्ही याचा फायदा घेतला पाहिजे, पुढच्या 4 दिवसांसाठी आहे. ठीक आहे, तुम्हाला याच्याबद्दल अजूनही काही माहिती हवी असेल किंवा कोणत्या गोष्टी तुम्हाला इन्फॉर्मेशन हवी असेल तर या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, पुढचा व्हिडिओ आपण त्याच्यावरती नक्कीच घेऊन येऊ. ठीक आहे, परत आपण 11:15 वाजता पुन्हा एकदा भेटणार आहोत. 11:15 वाजता आपण PMCचं एक लेक्चर घेणार आहोत, त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती मिळून जाईल. आपल्या टेलिग्राम चॅनलला फॉलो करा, टेलिग्राम चॅनल iitians Academy 02 या चॅनलला फॉलो करा, तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन मिळत जाईल. जे काही अपडेट्स असतील ते तुम्हाला या टेलिग्राम चॅनलवरती मिळतील. आपलं इंस्टाग्रामला पण तुम्ही फॉलो करू शकता. कोणत्याही गोष्टीची अडचण असेल, काही डाऊट्स असतील तर तुम्ही या दोन्हीपैकी कोणत्याही नंबरला कॉल करू शकता. या नंबरला तुम्ही डायरेक्टली माझ्याशी कनेक्ट होऊ शकता. ठीक आहे, okay, thank you, thank you very much.